आता हे चालू झालं ना?
हम्म हम्म
चालू झालं.
हम्म. हॅलो.
बस. वायरिंग मध्ये पडील.
मला पण पाडशील ना, तू पण पडशील.
चला.
केस सोड.
हाय हेलो, कैसे हो आप? हम लोग अच्छे हैं, तुम लोग कैसे हो बताओ. हम लोग जा रहे हैं अभी खाने के लिए सुदर्शन सुदर्शन होटल में.
हाँ, क्या क्या खाएंगे वो भी बता दो. क्या क्या खाएंगे, क्या क्या नहीं खाएंगे.
हम लोग को दिवाली का बोनस मिला है.
अंगावर घालतो का रे माकडा? जायचा घोडा तुझे. तर मित्रांनो, मी कशी गाडी चालवते हिला विचारा, जोत्स्नाला विचारा. चांगली चालवते का ग?
एकदम मस्त. ये देखो, सामने से इतना सारे गाड़ी आ रहा है.
ट्रैफिक रहता, जिधर देखो उधर ट्रैफिक ही ट्रैफिक. ये है बम्बई.
<laughs> ये मुंबई का नगर आहे.
बम्बई है मेरी जान. हलू नको तू, मला पकड, नाही तर दोघी पडू, थोबाड फुटून जातील, दात बाहेर येतील आणि थोबाड दिसणार नाही त्यांना चांगले आपले.
<laughs>
सगळे कमेंट करून विचारतील, तुमच्या थोबाडाला काय झालं, पडल्या कुठं कुठं, हा कुठं कुठं काळे करून आले तुमचे थोबाड तुम्ही.
आपल्या थोबड्याला नजर लागले म्हणून आम्ही पडले.
तर मी या समोरच्या खड्ड्यात पडले होते एकदा.
हे समोरचा खड्डा. म्हणजे इथे पाणी, पावसाचं पाणी पडलं, भरत होते.
हा, तो पाणी पाणी भरायचं, मग इथं मी गाडी घेऊन पडले होते, तर माझा कमीत कमी झाला होता.
हे खड्डा.
हा, हा वाला खड्डा.
<laughs>
आता इथं पाणी नाही आहे,
पाऊस तरी कुठे?
पाऊस पण नाही, पाणी पण नाही, दोन्ही पण नाही, पण हे खड्ड्यामध्ये पडले होते.
<laughs> हो हो.
तर कसं वाटलं तुम्हाला आमचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चांगले चांगले कमेंट करा.
ट्रॅफिक लागते वाटत.
बघा ट्रॅफिक,
बॅक कर. आता मी बसनेच जाणार आहे आता.
ट्रॅफिक आहे.
एसी बस आहे ना?
थांब, चालू राहू दे. हेल्मेट घालते,
हेल्मेट नाही लागलं.
खाली कर बॅग.
बॅक करू? राहू द्या. <laughs> सगळ्यांचं जेवणाच्या सुट्टी झाले 1:30 वाजता. जेवणाची सुट्टी झाले. जा रे बाबा, काय जाऊ का मी? Bye bye. मी चालले बसने, मॅडम चालले स्कूटीने. <laughs>
Bye bye.
Bye.
हे बघा, एवढी ट्रॅफिक आहे, कधी नीट ट्रॅफिक कमी होते माहीत नाही.
आणि इथं आपली गाडी. आपण आता चाललो घरी. चला, बाय बाय.